ज्याला आवड आहे ते काढतात. म्हणजे मला जसं आवड आहे ना, पण मला भीती वाटायची की दुखतं का काय जास्त वगैरे, पण नाही, आत्ता काढल्यामुळे काय वाटलं नाही एवढं.
म्हणजे अनुभव आला तुम्हाला?
हां, अनुभव आला.
आज आपण साताऱ्यामध्ये Tatu या स्टॉलला भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी चालू आहे Tatu काढण्याचे. थोडक्यात कशा पद्धतीने हा Tatu काढला जातो याचा आज संपूर्ण प्रात्यक्षिक या ठिकाणी आपल्याला दाखवलं जाते. तर हा आहे कुठल्या प्रकारचा Tatu आत्ता आपण काढतोय, काय सांगाल?
बटरफ्लाय.
बटरफ्लाय या. अं, ह्याच्या अगोदर तुम्ही कुठला Tatu काढला होता?
हो, काल मी ह्या ठिकाणी येऊन माझ्या मिस्टरांच्या नावाचा Tatu काढलेला होता.
ह्याच्या अगोदर तुमच्याकडे कुठला Tatu होता का?
नव्हता.
Tatu काढण्याची म्हणजे काय इच्छा, म्हणजे कशामुळे तुम्ही Tatu काढताय?
काय नाही, एक आवड आहे म्हणून. म्हणजे पूर्वी मी काढलेलं होतं एक गोंधन हा प्रकार, हा म्हणजे यात्रेमध्ये काढलेला होता हा. पूर्वी असं हे करून काढायचे ना यात्रेत वगैरे, मशीनवरती काढायचे, तसं मी काढलेलं होतं.
मशीनवरती वगैरे.
पण ते त्यावेळेला काय झालं माहिती आहे का, यात्रेत ते अक्षर ही अशी फुगलेली होती जास्त, अशी म्हणजे सूज आलेली होती आणि त्यामुळे ही अक्षरे फिसकटलेली असं झालेलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ही मी ज्या वेळेला काल काढलं ना त्यावेळी अक्षरं बरोबर क्लिअर आली, असं झालं.
असं एक हम्म. हम्म. म्हणजे यात्रेचं आणि हे स्टॉलवरती वगैरे दुकानात जाऊन काढलेला हा कितपत फरक आणि कसं वाटतं काढल्यानंतर?
हा, थोडंफार फरक आहे. हा, आता कालच काढलेला आहे मी, यात्रेतला काढलेला ना, तर ते खूप असं म्हणजे सुजलेलं होतं जास्त, असं जास्त प्रमाणात असं म्हणजे फुगीर झालेलं होतं हा वरती भाग.
तर जाणून घेऊया त्यांच्यात आणि आपल्या ह्या स्टॅटूमध्ये काय फरक असतो, काय सांगाल?
काय सांगायचं? रजत टॅटूचे मालक, सातारामध्ये आपलं Tatu स्टुडिओ आहे शनिवार चौकात. आता जसं मॅडमनी सांगितलं की गोंदण आणि टॅटूमध्ये खूप फरक आहे त्याच्यामध्ये. तर गोंदण हे रस्त्यावर केले जाते आणि आपला प्रोफेशनल Tatu स्टुडिओ आहे साताऱ्यामध्ये. इथे आपण ज्योतिर्मय महोत्सवमध्ये दरवर्षी स्टॉल आपला असतो ते ॲडव्हर्टाइजमेंटसाठी आणि लोकांना जागरूक करण्यासाठी की तुम्ही रस्त्यावर न करता तुम्ही टॅटू हा प्रोफेशनल स्टुडिओमध्ये केला पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये मागे खूप कारणं आहेत. आता रस्त्यावर केलेल्या टॅटूमध्ये सुई प्रत्येकाला एकच वापरतात, पण प्रोफेशनल स्टुडिओमध्ये कसं सगळं मटेरियल, सुई जे निडल असते किंवा इंक असते ते सगळे नवीन वापरले जाते, हँडग्लोव्सपासून सगळं नवीन असतं आणि शंभर टक्के हायजेनिक असते तिथे स्टुडिओमध्ये. तसं गोंदण हे रिस्की असतं आहे, हेल्थसाठी चांगलं नसतं आहे ते. आणि आपण जे काम करतो हे आपला दहा बारा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. साताऱ्यामध्ये सर्वात पहिलं स्टुडिओ आहे आपलं रजत Tatu शनिवार चौकमध्ये. तर तुम्ही बघू शकता Tatu चालू आहे कशा प्रकारे. दोन मिनटं आलो.
तर जाणून घेऊया आतापर्यंत ह्यांना किती स्टॅटू काढलेली आहेत थोडक्यात. काय सांगाल, किती स्टॅटू काढलेत आतापर्यंत?
आतापर्यंत मी पंधरा वर्ष झाले, पण मला आठवत नाही अजून कितीच काउंटच केले नाही टॅटूज.
बरं, अंदाजे फॉर एक्झाम्पल बाबा दिवसात एक वीस होते, चाळीस होते, अशा रीतीने
महिन्यात म्हणलं तर आपण पन्नास एक काढू शकतो कमीत कमी.
महिन्यात.
हां.
तर या ठिकाणी जे काढतात एक लेडीज आहेत, जाणून घेऊया कशी आवड निर्माण झाली स्टेट स्टॅटूची.
काय नाही, ट्रेंडमध्ये आहे त्यामुळे, आणि मला आवडते Tatu.
काल देखील आईने काढला तुमच्या, आणि आज पुन्हा तुम्ही या ठिकाणी स्टॅटू काढण्यासाठी आला, तर कालच का काढला नाही, काय सांगाल?
हां. काल थोडी भीती वाटत होती ते बघितल्यानंतर ना, पण आज काय नाही वाटत एवढं, त्यामुळे आज काढायला आले.
शाळा वगैरे कॉलेज कोणत्या ह्याच्यात आहात?
कॉलेज देऊळचे कॉलेज.
देऊरच्या कॉलेजमध्ये आहे सेकंड इयरला.
तर स्टॅटू वगैरे चालतो का शाळेमध्ये वगैरे, किंवा पुढं भविष्यामध्ये स्टॅटूमुळं कुठल्या अडचणी येऊ शकतात का?
नाही, तसं काही नाही आहे. कॉलेजमध्ये खूप बऱ्याच मुलींनी Tatu वगैरे काढलेले आहेत.
किंवा पुढं शैक्षणिकदृष्ट्या किंवा असं नोकरी संदर्भात कुठं जायचं म्हणलं भरतीला वगैरे, तर तिथं काही ठिकाणी नोकरीला असतं स्टॅटू वगैरे, कुठलं गोंधण वगैरे हातावरती चालत नाही, तर काय इच्छा आहे तुमची कुठं?
अ, भरतीला तर नाही जायचं, पण मला स्टेनोग्राफर व्हायचं आहे ना, त्यामुळं तर एवढं काही मला माहीत नाही आहे Tatu लागते का नाही ते.
हा जो आता तुम्ही स्टॅटू काढताय हा कोणता स्टॅटू आहे?
हा बटरफ्लायचा Tatu आहे.
सूरज, त्याचा इंक
परमनंट आहे की टेम्पररी?
परमनंट.
टेम्पररी टॅटूची इंक आहे का खाली? दे ना.
जाणून घेऊया कशा पद्धतीने हा स्टॅटू काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
एक होते तोपर्यंत.
इथं जाणून घेऊया की बाबा Tatu काढताना काय दुखलं जातंय का किंवा काय भावना आहेत, काय प्रतिसाद येतोय पुढनं.
गुड्डी सांगायचा
थोडं फारच दुखतंय, पण दुखतंय.
दुखतंय
हा.
नाजूक आहे होती.
पण सहन करू शकताय का ते?
हा, करू शकते.
म्हणजे काय तकलीफ होत नाहीये?
नाही.
इथं कुठल्याही प्रकारचं असं दुखताना किंवा असं चेहरा पूर्णपणे असं पाडलेला वगैरे दिसत नाहीये, जेणेकरून दुखापत वगैरे काही दुखतंय वगैरे हालचाल अशी कुठल्याही प्रकारची या ठिकाणी जाणवत नाहीये.
त्यांना येणार आहे का इकडे?
आणि या ठिकाणी आहे तो म्हणजे एक टेम्पररी, एक थोड्या दिवसासाठी हा Tatu काढण्याचा प्रयत्न चालला यांचा. कुठला Tatu काढलाय हा?
टेम्पररी. अरे
टेम्पररीमध्ये काय डिझाईन, काय नक्षी काय?
रिंगवार.
ह्याचा काय कालावधी असेल?
राहतो टेम्पररी Tatu आपल्याकडे कसं बिना इन्फेक्शन म्हणजे केमिकलचा नसतो तो, त्यामुळे दोन तीन दिवस राहतो.
त्याची कुठली शाय आणि ह्याची कुठली शाय असते काय सांगाल?
नाही, ती टेम्पररी इंक जी आहे ना ती आपली नॉर्मल इंक असते, कलर. हा जो आहे तो हर्बल इंक आहे.
तर एका Tatuची काय प्राईज आहे आणि परमनंटची काय आणि ह्याची काय टेम्पररी?
टेम्पररी आपण पन्नास रुपये घेतो इंचाला आणि परमनंट जे आहे ते पाचशे रुपये इंच आहे. पण आत्ता आपण इथे ऑफर ठेवलेली आहे स्टॉलवर, तीनशे रुपये इंच ऑफर आहे आता.
तुमचा संपूर्ण पत्ता सांगा जेणेकरून आपल्या व्हिडिओमार्फत या बघून येणारी लोक आपल्या दुकानाला भेट देतील, विजिट देतील.
आपला पत्ता शनिवार चौक पाचशे एक पाटीजवळ आहे साताऱ्यामध्ये. तिथे तुम्ही आपल्याला व्हिजिट करू शकता कधी तुम्हाला Tatu करायचा असेल तेव्हा.
हे आता काढायचंय.
एकटेच आला काय
हो, एकटी झाले. मिस्टरांनी सोडलं. तिथे वेळ लागणार माहित होतं म्हणून तिथे.
तुम्ही? इकडे कसं काय आला? तिकडे सांगितलं का इकडे आहे म्हणून? इकडे आहे.
हा, मी गेलेले तिथे, बघितलं होतं.
ओके,
दुकानात पार्लर मध्ये विचारलं खाली, ते बोलले की इकडे आहे, जावा तिथे.
बरं बरं.
म्हटलं ठीक आहे, मला आजच काढायचा होता.
नाही करूया की यांचं होत आलं आहे, ते झालं की
छान आले. शेड केल्यामुळे.
आवडला ना Tatu तुम्हाला?
जाणून घेऊया का काय प्रतीक्षा आहे, कसा वाटला स्टॅटो. आत्ता जो हा तुम्ही स्टॅटो काढलाय कसा वाटतोय, काय सांगाल?
छान वाटतोय, शेडमध्ये पण छान आहे आणि मला बटरफ्लाईज वगैरे आवडते, त्यामुळे छान वाटतोय Tatu.
इतर लोकांनी स्टॅटो काढण्यासाठी काय सांगाल?
काय नाही, ज्याला आवड आहे ते काढतात. म्हणजे मला जसं आवड आहे ना, पण मला भीती वाटायची की दुखतं का काय जास्त वगैरे, पण नाही, आत्ता काढल्यामुळे काय वाटलं नाही एवढं.
म्हणजे अनुभव आला तुम्हाला?
हा, अनुभव आला.
शेवटी प्रत्येकाची चॉईस.
रॅप करायला
हे कागद लावण्यामागचं काय कारण आहे हो?
ते डस्ट वगैरे लागू नये, आता इन्फेक्शन वगैरे लागू नये, तर त्यानुसार ते आपण प्लास्टिक लाग लावणं गरजेचं आहे ॲक्च्युली.